नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम झणझणीत आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी बटाट्याच्या काचऱ्या. ही भाजी बनवायला जितकी सोपी तितकीच चविष्ट आणि खास जेवणाची शोभा वाढवणारी आहे. चला तर मग सुरुवात करूया. कढईत गरम केलंय थोडंसं तेल, त्यात टाकली मोहरी, मग जिरं, हिरव्या मिरच्या, थोडीशी हळद आणि मस्त सुगंधासाठी कढीपत्ता. आता त्यात घालते चिरलेले बटाटे. चवीनुसार मीठ घालून हे सगळं नीट परततेय. बटाटे खरपूस परतले की त्यात टाकणार आहे थोडंसं लाल तिखट. ही भाजी मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट आहे. हे पहा, तयार आहे आपल्या खुसखुशीत बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी. खायला एकदम भन्नाट लागते. गरम गरम भाकरीसोबत किंवा दुपारच्या जेवणात खास. कधीही पटकन भूक लागली की ही भाजी बनवा, झटपट तयार होते आणि सगळ्यांचं मन जिंकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सोप्या घरगुती आणि चवदार रेसिपीसह. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा.